नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पीडब्ल्यू मध्ये स्वागत. मी सौरभ सोनवणे. मित्रांनो, केवायसी करताना बऱ्याच विद्यार्थ्यांना इश्यू येत होते. खास करून हे इश्यूज जे आहेत ते आधीचं नाव, नंतरचं नाव, बदललेले ॲड्रेस, त्याच्यानंतर आधीच्या नावामध्ये हा इश्यू आहे, नवीन नावामध्ये हा इश्यू आहे, या सगळ्यांबाबत विद्यार्थ्यांनी आयोगाला कॉल पण केलेले होते. यानंतर आयोगानं आज सकाळी एक प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस याच्यावरची तारीख आहे. प्रसिद्धीपत्रकामध्ये विषय मांडलेला आहे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या खात्याची, that is प्रोफाईलची ओळख पडताळणी केवायसी करण्याबाबत. मित्रांनो, याच्यासाठी आधी काही दोन संदर्भ त्यांनी इथे दिलेले आहेत बघा. आयोगानं याच्या आधी दो वीस जून पंचवीस आणि पंधरा जुलै पंचवीसला दोन प्रसिद्धीपत्रक आतापर्यंत आलेले आहेत. त्याचा संदर्भ दिलेला आणि काय सांगितलंय बघा की उमेदवाराच्या खात्याची म्हणजे प्रोफाईलची ओळख पडताळणी केवायसी करण्याबद्दल पंचवीस जुलै पंचवीस पासून आम्ही प्रक्रिया चालू केलेली होती आणि ती कार्यपद्धती आयोगानं दिलेली पण होती. मात्र आता प्रशासकीय कारणास्तव आयोगानं सांगितलं की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिझन आहे, ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या खात्याची ओळख पडताळणी केवायसीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेली आहे, पोस्टपोन आम्ही केलेली आहे. तर सुधारित दिनांक स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर मग आता आयोग आता आपल्याला कळवणार आहे की पुढे आम्ही केवायसी कधी सुरू करतोय, त्याच्यात काय काय बदल असतील हे सुद्धा त्यावेळेला येतील. आता तरी जर तुम्ही कंबाईनचा फॉर्म भरत असाल तर बिलकुलच चिंता करण्याचं कारण नाहीये. केवायसी बाबत आता तरी आपल्याला लगेच काही करायचं नाहीये. त्याच्यात काही अडचणी तुम्हाला येत असतील तरी आता तुम्ही काही तिथे आपण म्हणूयात की तेवढं टेन्शन घेण्याची गरज नाहीये. ती प्रोसेस जी आहे ती आता आयोगाने स्वतः पुढे ढकललेली आहे. या संदर्भातील काही अपडेट्स आल्या तर तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवू. भेटूया पुढील व्हिडिओला. जय हिंद.